राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा शेतकरी मित्रांनो, यंदा तुरीचे बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे, कारण की गेल्या वर्षी 12 ते 13 हजार रुपये क्विंटलचा असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. मध्यंतरी तुरीला 6,000 रुपये ते आता सध्या 8,000 रुपयेपर्यंत दर चालू आहे. चला तर आपण आता सविस्तररित्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे अवकालेले 600 क्विंटल जास्तीत दर 8,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,000 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. पाहू शकता पुढील बाजार समिती दोंडाईचा धुळे येथे जास्तीत दर 8,252 रुपये क्विंटल. चंद्रपूर येथे जास्तीत जास्त दर आहे 7,795 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. सिन्नर नाशिक येथे जास्तीत दर 7,000 रुपये क्विंटल. पुढील बघा बाजार समिती आहे राहुरी वांबर येथे जास्तीत दर 8,041 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा पुढे बाजार समिती पैठण छत्रपती संभाजीनगर येथे जास्तीत दर 8,600 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा पुढे आहे सिल्लोड छत्रपती संभाजीनगर येथे जास्तीत दर 7,200 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. पाहू शकता पुढील बाजार समिती मानोरा येथे जास्तीत दर 8,699 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. पुढील बाजार समिती देवणी येथे जास्तीत दर 9,130 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. पुढील बाजार समिती हिंगोली येथे जास्तीत दर 8,855 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. पुढील बाजार समिती अकोला येथे जास्तीत दर 8,700 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. अमरावती बाजार समिती जास्तीत दर 8,750 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. धुळे बाजार समिती जास्तीत दर 7,945 रुपये क्विंटल. जळगाव म्हसावद बाजार समिती जास्तीत दर 8,100 रुपये क्विंटल जात आहे लाल.